तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Vinayak dada bhanvase या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओ का काढायला लागली, व्हिडिओ काढायचा खास मेन मुद्दा असा आहे की आज माझ्या पप्पांचा बर्थडे आहे. मी गिफ्ट घेतलेले आहेत त्यांच्यासाठी. हे आता आहे ड्रेस, मी तुम्हाला ओपन करून दाखवते कसा ड्रेस घेतला आहे. म्हणजे पप्पां पप्पा आयते ड्रेस घालत नाहीत, मग शर्ट पीस अँड आणि पॅन्ट पीस घेतलेला आहे. मला माहीत म्हणजे आवडेल का नाही सांगता येत नाही, पण घेतले, पहिल्यांदा घेतले लग्न झाल्यापासून, कारण की लग्न झाल्यापासून असा कधी योग आलाच नाही की घ्यावा. म्हणलं आज पप्पाचा बर्थडे तर घेतलेत. तर बघू शकता व्हाईट कलरचा शर्ट आहे आणि तर कसला कलर आहे हा, थांबा जरा मला कळ नाही, कन्फ्यूज व्हायला लागली कलरला मी. हां, चॉकलेटी कलरमध्ये पॅन्ट पीस घेतला आणि व्हाईट कलरमध्ये शर्ट पीस घेतलेला आहे. आणि अजून एक गिफ्ट घेतलेलं आहे, ते तर मी तुम्हाला दाखवते. त्यात फक्त तुम्ही ओळखून दाखवा काय घेतलं असेल काय नाही. ते गिफ्ट मी तुम्हाला सांगणार नाही, सस्पेन्स ठेवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी अजून एक पार्सल मागवलं होतं कुरिअर, ते आलेलं आहे, ते पण घेतलेलं आहे. ह्यांना माहीत नाही कुरिअरवरनं मी पार्सल काय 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 मागवलंय काय नाही, माया म्हणजे पा पार्सल मागवते ही पण माहीत नाही. आता आजच्या व्हिडिओमधनं त्यांना कळलंच की मी पार्सल पण घेते ही पण घेते. आणि ह्यांना माहीत नाही मी ड्रेस शर्ट पीस आणि पॅन्ट म्हणजे पप्पांना ड्रेस घेतलेला आणि अजून एक गिफ्ट घेतले ते पण माहीत नाही घेतलेलं, ते पण मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही मला ओळखून सांगा, कमेंट करा की ह्या गिफ्टमध्ये काय असेल मी घेतलेलं आहे. तर मला कन्फर्म करून सांगा ह्यात काय असेल काय नाही. मला मी आता हे गिफ्ट रॅप केलं त्यामुळे आता तर तुम्हाला दाखवू शकत नाही. मी संध्याकाळी व्हिडिओ बनवेल किंवा नाही बनवेल सांगता येणार नाही. त्यावेळेस जर व्हिडिओ बनवला तर तुम्हाला गिफ्ट बघायला मिळेल. तरी खूप दिवसातनं घेतले आणि ह्यांना माहीत नाही ह्यांचं रिॲक्शन काय येते ते बघायला लागेल मला, कारण की म्हणलं पप्पांना घ्यायला लागले त्यांनी काय म्हणणार नाहीत असं वाट म्हणजे म्हणणारच नाहीत मला काय की मी घेतलं. आणि असं पहिल्यांदा असं झालंय की मी ह्यांच्या न कळत काय तर घेतलेलं आहे. म्हणजे ह्यांना मी पहिल्यांदा सगळ्या गोष्टी विचारते ना, मी ही घेऊ का ते घेऊ का. आणि हे पार्सल पण माझ्याकडनं तसंच झालंय. आज मी हे तीन गोष्टी अशा के तीन वस्तू अशा घेतल्यात की त्यांना माहीत झालं नाही. हे एक ऑनलाईन पार्सल मागवलेलं, हे हे पिशव्या मागवल्यात ऑनलाईन पार्सल, ते पण त्यांना नाही सांगितलं. आणि हे गिफ्ट घेतलेलं पण नाही सांगितलं आणि ड्रेसचं पण नाही माहिती. ह्यांनी श्रीपूरला गेलते त्या दिवशीच मी जाऊन घेऊन आले. म्हणलं ह्यांना सांगावं घरी, पण टाइमच मिळाला नाही कारण की ह्यांनी आल्यापासून बाहेरच जात होते. तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा की ह्या गिफ्टमध्ये नक्की काय असेल, तुम्हाला काय वाटतंय मी काय घेतलं असेल काय नाही. तर खूप दिवसातून म्हणजे मला असं वाटायला लागलं पप्पांना असं म्हणजे जास्त आवड नाही बड्डे वगैरे करायची, त्यांना त्यांना स्वतःचा बड्डे माहीत नव्हतं. कारण की माझ्या भावाने वगैरे स्टेटस ठेवला ना आबीनं, ते मग त्यांना बाजारातल्या माणसांचे फोन आले हॅपी बर्थडे. मग पप्पा विचारायला लागले कोणाचा आहे, मग आई म्हणली की तुमचाच वाढदिवस आहे. म्हणजे पप्पाला स्वतःलाच माहीत नाही की आज त्यांचा वाढदिवस आहे. परत सांगितलं आईनं आज तुमचा वाढदिवस आहे म्हणून. मग त्याच्यासाठी आम्ही एवढं सगळी तयारी केली ती काय पप्पांना माहीत नाही. आता केकचं काय होतंय काय माहिती, पप्पा कापतेत का नाही कापत, कारण की पप्पांना हे सगळं म्हणजे आवडत नाही म्हणाल तरी चालेल किंवा करायला आवडत नाही काय माहिती नाही. पण ह्याच्या आधी पण एकदा आम्ही तरी मी माझ्या लग्नाच्या आधी आम्ही एकदा बर्थडे साजरा करायला गेलो, तेव्हा पप्पा म्हणले मला असलं काय आवडत नाही, असलं काय करू नका म्हणलेले. त्याच्यानंतर त्याच्यावर आज आम्ही सहा ते सात वर्षानंतर म्हणलं तरी चालेल की असं केक वगैरे आणणार आहे, परत बर्थडे करायला लागलोय, कारण की पप्पा तसं म्हणलेलं, त्यामुळं मग सगळ्यांचा मूड गेलता ना, मग कोण करतच नव्हतं. मग मी माझी खूप दिवसातनं इच्छा होती की पप्पाला काहीतरी घ्यावं घ्यावं म्हणून पप्पासाठी एक गिफ्ट घेतलंय, ते तुम्हाला बघायला मिळेलच. आणि शर्ट पीस पॅन्ट पीस पण घेतलाय, सगळ्यांना माहिती घरात यांना. पण मी ह्या गिफ्ट ही सगळं दाखवलं, पण हे गिफ्ट रॅपिंग करून आणल्यामुळे हे सगळ्यांसाठी सगळ्यांपासून सस्पेन्स ठेवलेलं आहे. घरात त्यांना माहिती, फक्त ह्यांना माहित नाही की मी एवढं एवढं सामान आणलंय नाही आणलं. आता ह्यांनी बाहेर गेलेत, संध्याकाळी ह्यांना बड्डेच्या आधी सांगणार आहे मी असं असं सामान घेतलंय, बघू काय म्हणतात काय नाही, नाहीतर अजून <laughs> कालवा करतेत का काय करतेत. कारण की पहिली अशी गोष्ट आहे, वस्तू आहे की मी त्यांच्या नकळत घेतलेली आहे, तर मला जरा धुकधुक व्हायला लागली. काय बोलणार तर नाहीयेत, पण भीती वाटायला लागली की ह्यांच्या न सांगता कधी पण मी कुठली गोष्ट घेताना ह्यांना विचारत असते, ह्यांना घेऊन जात असते आणायला. आणि पहिल्यांदा असं झालं, हा ह्यांनी ह्या दिवसात सारखं बाहेर जात होते ना, ह्यांना मला सांगता पण नाही आलं. हा आज सांगितलं की स्टेटस वगैरे ठेवल्यानंतर त्यांना माहीत झालं पप्पांचा बर्थडे, पण मी हे सगळं सामान घेऊन आली हे त्यांना पण सांगितलं नाही. तर चला पहिल्यांदा आपण ऋतूला दाखवूया, ऋतूकडे जाऊयात. प्रसाद पण नाही, प्रसाद ह्यांनी आणि कोण दोघं तिघ जण ह्यांच्या दोघं जण मित्र बाहेर गेलेत, मग तोपर्यंत आपण ऋतूला सगळं दाखवून येऊया. तर ऋतूला बघू ओळखता येईल काय ह्यात मी काय घेतलंय काय नाही. प्रकाशामुळे नीट व्हिडिओची क्लॅरिटी दिसत नव्हती, व्हिडिओ स्टॉप केलता मी, परत व्हिडिओ चालू केला. ऋतूकडे आले, ऋतू हो पप्पांसाठी गिफ्ट घेतला, आज पप्पांचा बर्थडे ना. Shirt
wow, छान आहे की शर्ट आणि पॅन्ट घेतलंय.
shirt piece pant piece घेतला. आणि ह्यात गिफ्ट काय आहे ती ओळखून दाखव मला, मी काय घेतलं असं ह्यात ठीक असतं.
काय केक आहे? <laughs> नाही, बॉक्स आहे म्हटल्यावर काय घेतलंय?
<laughs> तुझं काय आता ते तर संध्याकाळी कळेल, तुला माहित असेल तर ओळख. आरू बाबांचा बर्थडे ना आज?
बॉक्स मध्ये एवढंच आहे. बॉक्स म्हटल्यावर काय असणार? काय सांगा की आता त्यांना सरप्राईज आहे का मला सरप्राईज आहे?
नाही
थांब, काहीतरी असेल का?
सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. मला लय दिवसापासून इच्छा होती घ्यायचं घ्यायचं म्हणत होते, पण माझ्याकडची सगळी सेव्हिंग संपत होती ह्याला देण्यात, ती सोपा आणायला ही.
हाय. हा,
पण ह्या वेळेस मी अशी सेव्हिंग केली की ते पप्पासाठी घेऊनच आले मी.
छान आहे की उलट. बघू आरू काय आहे त्याच्यात, बघू आपण उघडून.
आरू बघू काय, नको उघडू नको, पप्पांना खा पप्पांना नको नको, आल्यावर संध्याकाळी संध्याकाळी झालं आता बघ की चार पाच वाज ए टके गिफ्ट फोडचिले माझं, नको ग फोडू.
आरू आण खोलून का? मी परत रॅप करून देते तुम्हाला. देवा, फोडशील नाही तर.
आपल्या हो काचाची वस्तू आहे, बाबांसाठी आणली, टकी पाडायला लागली.
काय काचाची वस्तू आहे? काय आणलं असन बरं? काय आणलं असन?
विचार करा विचार करा.
काय चैन विन सोन्या विनाचं काय घेतलंय का काय?
नाही ग एवढं मोठं नाही घेऊ शकत मी, मी छोटं मोठंच घेऊ शकते. टके काय आणलं बाबाला? बाबाला हो का टकी भांडायला लागली मला. आत्ते काय आणलंय
आरू, आरू विचार काय आणलंय?
टकले
आता फोडून खोलून बघ काय आणलंय आरू.
काय? हाय म्हण, हाय, आमच्या बाबाचा बर्थडे या म्हण ग.
हा, आधी तर सांगायचं होतं त्यांना या म्हणून.
ती कशी बोलते बघ की बर्थडे या, हा म्हण या.
हा.
आता काय करा?
अरे बापरे, गिफ्ट घेऊन पळून गेली. तू देती बाबाला, बाबांना तू देती गिफ्ट. कुठे गेले बाबा?
हा म्हणा, हम्म गेले गावात.
कुठे गेले? बाजारात गेले ना?
हा म्हणती.
बाजारात गेले. तुला नाही नेलं?
बर काय घेतलं सांगा की हो. काय असू शकतं त्याच्यामध्ये?
हा तूच ओळख आता.
गॉगल बिगल नाही, गॉगल एवढं कसं असणार आहे?
नाही एवढ्या ह्याच्यामध्ये गॉगल कसं बसणार? तर मित्रांनो तुम्ही पण कमेंट करून नक्की सांगा की मी काय घेतलं का.
अं,
बाबा बाजारात गेलेत, बाहेर नाहीत बाबा.
अंगठीच घेतली असणार का? तर बॉक्स एवढा आहे म्हटलं तर अंगठी असणार.
जरा मोठा आहे का बॉक्स?
त्याला काय आजकाल देतात नाही. येतात बाबा, बाबा येतात.
ती आता बाबासाठी रडायला लागली.
आले आले बाबा आले.
कुठे गेले?
मग बाबा इथून येतात, बाबा इथून येतात.
ओ हो, इकडून येतात बाबा. तर मित्रांनो आरू रडायला लागली, आता बाबांकडे जायचंय तिला. स्ट्रॉबेरीची आठवण झाली असेल, स्ट्रॉबेरी खायची.
हा स्ट्रॉबेरी चॉकलेट. आ स्ट्रॉबेरी नाही. हा येतात बाबा.
बाबा आता बाबा
उगाचच जर बाबांना फोन करून सांग स्ट्रॉबेरी चॉकलेट आणा म्हणून.
टकले. हा बाबांना फोन करा, बाबा स्ट्रॉबेरी चॉकलेट आणा म्हणून फोन कर बाबांना.
जर जर बाबांना म्हणून स्ट्रॉबेरी चॉकलेट आण म्हणून. आवड
आरू रडायला लागली आता, बाबांचं नाव काढलं.
बाबांचं नाव घेतलं ना संध्याकाळी येतात मामा. आता येत येडीचे जरा
<laughs> आरू मम्मी तुला इडी म्हणायला लागली. तुझे कपडे कुठे?
लय येडी आहे.
छान छान कपडे आणलेत ना, बघू बघू.
छान आहे ड्रेस पण छान घेतला हो. पूर्ण पांढरा शुभ्रट घेतलाय म्हणजे मम्मीला तुमच्या ताप
हा गाय स्वच्छ कपडे धुती म्हणून म्हणलं पांढराच घ्यावा.
नाही आता मग तुमची मम्मी घासून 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 करते.
त्याचा पिट्टा
भारी हा
कारण की पप्पांना पांढरे कपडे आवडतात, असे जास्त गडद कपडे आवडत नाहीत, फेंट कपडे आवडतात. आणि पप्पांना जास्त करून पांढरेच कपडे घालायला आवडतात, त्यामुळे म्हणलं पांढरा.
पेंट ही नवीन आहे नवीन.
आरू आपल्या बाबांसाठी घेतलाय ना. काय अयो
बर घे.
आरूला काय झालं काय माहिती.
तुम्ही आले मला दाखवायला आणि ही बघा
आरू आपल्या बाबांचं आहे की ग, घाण होतंय की ग बाळा.
घाण होते आता आरू. आरू बास कर नाही तर मी तुला फटके.
अगं ती शिवलाईला द्यायच्या आधी धुवायला.
ही बघा मित्रांनो अशी आहे. कोणाच्या घरात अशी कार्टी आहे का मला सांगा कमेंट करून लवकर.
अयो फेकून दिलं ग. काय झालंय तिला?
बाबा पाहिजे ना आता.
आता बाबा कुठं आणायचे? <laughs> गावात जावं लागल. चल बाबांकडे येते माझ्यासोबत, मी बाबांकडे चालली.
आता बा
चल चल तुला बाजारात बसवून येते चल.
जा बाबांकडे जा.
बघा कशी शांत बसली, तिला बाबांकडे.
बाबांसाठी आतून मस्तपैकी गिफ्ट आणले आरू. गोड काय काय आणलंय म्हणा, माझ्यासाठी काय आणलंय म्हणा आत तुला.
अरे तू तू काय घेतलं तुझ्या बर्थडेला म्हणून?
आरू तुला काहीच आणलं नाही बघ.
आरूला आणलंच नाही रे. आरू टकली.
परत रडत होती.
नको आता रडवायला, अजून रडल, आधीच बाबासाठी रडायला लागली. तर चला मित्रांनो, व्हिडिओ संध्याकाळी तुम्हाला नक्की दाखवते गिफ्ट ओपन केलेलं. तोपर्यंत कोण आमच्या चॅनलवर नवीन नवीन असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन
आणि कमेंट करून नक्की सांगा की ह्या बॉक्स मध्ये काय आहे.
बॉक्स मध्ये काय आहे.
संध्याकाळी तर तुम्हाला कळणारच आहे.
आणि पहिल्यांदा व्हिडिओ काढलाय, पहिल्यांदा एकटीने व्हिडिओ काढलाय, जमलाय का बघा. आणि थोडं थोडं शेअर करा. आमची आरू पण आहे व्हिडिओ मध्ये.
ती कशी थांबली बर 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 बर
<laughs> आताची गडी बर बर करते ना शेअर, बघती ना?
बर हा हम्म.
हा बघती म्हणजे तुम्ही पण बघा.
चला बाय.
शायनिंग कसली मारते ती.